हॅलो नमस्कार, मी प्रतिभा, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे मैत्रिणींनो. तर स रक्षाबंधन आलेले आहे, तर रक्षाबंधन निमित्त आपण एक छोट्याशा कापडापासून सुंदर एक डी आय वाय तयार करणार आहोत, म्हणजे गिफ्ट आयडिया देण्यासाठी बहिणीला. तर इथे पाहू शकताय मी एक छोटासा कापड होता हे ब्ल्यू कलरचा आपल्याकडे आणि चमकीचा छ छान असा सुंदर. तर त्याच मापाने मी इथे अस्तर कट करून घेतलेला आहे आणि एक आपली आपल्याकडे जे आपण साहित्य आणतो ते तशा प्रकारची मी एक पिशवी घेतलेली आहे आतमध्ये लावण्यासाठी. त्याच त्यासाठी तुम्ही आपल्या प्लास्टिकच्या बोरीचासुद्धा वापर करू शकता किंवा फोम असेल तुमच्याकडे तर फोमचा वापर करू शकता. तर इथे पाहू शकताय तुम्ही, मी इथे चौकोन कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आतमध्ये आपली पिशवी टाकलेली आहे आणि वरतून अस्तरचं कापड आणि त्यानंतर आपलं जे मेन फॅब्रिक होतं ते टाकलेलं आहे आणि चारही बाजूला स्टिच करून घेऊन मी इथे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते इथे मी कट करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता इथे चौकोनी कापड आपला किती बारा बाय बारा इंचाचा तयार एक चौकोनी कापड झालेला आहे. त्यानंतर इथे मी हा कापड इथे दुमडून घेतलेला आहे. कपडा आपला जो आहे तो फोल्ड करून घेतलेला आहे मी आणि इथे पिन लावून घेतलेली आहे. यानंतर इथे आपल्याला एक एक इंचाची अशी खूण करायची आहे. चारही बाजूला आपल्याला अशा खुणा करून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने हे पहा एक एक इंच अशा पद्धतीने आपल्याला खुणा करून बॉक्स तयार करून कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकताय एकदम स्टेप बाय स्टेप सावकाश पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे, मैत्रिणींनी समजून घ्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये पाहत चला. तर हे पहा अशा प्रकारे आपलं जे मेन फॅब्रिक होतं ते तयार झालेलं आहे. तर यानंतर इथे मी चेन घेतलेली आहे. तर चेन इथे दोन हे करून भाग करून घेऊन या अशा प्रकारे आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. बोलण्यापेक्षा जर पहा पाहिलं तर जास्तीत जास्त समजून येईल. तर हे पहा अशा प्रकारे आपल्याला चेन लावून घ्यायची आहे, स्टिच करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दाबटीप द्यायची आहे वरून फोल्ड करून अशा प्रकारे दाबटीप द्यायची आहे. दोन्ही बाजूची चेन मी इथे अटॅच करून घेणार आहे. मैत्रिणींनो या अगोदरसुद्धा डी आय वाय असे छोट्या छोट्या कतरांपासून उरलेल्या खूप सारे डी आय वाय मी तयार केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर ते तुम्ही पाहायला नक्कीच विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ते सुद्धा तुम्हाला खरंच खूप कामी येतील. म्हणजे छोट्या छोट्या कपड्यांपासून किंवा घरात असलेल्या ब्लाऊज पिसांपासून सुद्धा खूप छान असं डी आय वाय आपण बनवलेले आहेत. तर इथे पाहू शकता आता मी रनर ॲड करून घेत आहे. यामध्ये आपल्या चेनमध्ये रनर ॲड केलेला आहे आणि हा असा दिसत आहे आपला लुक. त्यानंतर इथे छोटासा कपडा घेतलेला आहे त्याचाच आणि इथे एक छोटीशी स्ट्राईप कट करून घेतलेली आहे आणि आपण स्टिच करून घ्यायची आहे, इथं कट करून घ्यायची आहे आणि स्टिचिंग करून घेत आहे. मी दोन्ही बाजूला इथे स्टिच करून घेत आहे. यापेक्षा थोडीशी मोठी हवी असेल तर तुम्ही मोठीसुद्धा ठेवू शकता. आणि आपल्याला हे चेनच्या बाजूला इथे ही स्ट्रिप अटॅच करून घ्यायची आहे आतल्या बाजूने. तर इथे पाहू शकता आपण आता इथे स्टिच करून घ्यायचं आहे. राहिलेले दोन्ही भाग मी इथे स्टिच करून घेत आहे अशा प्रकारे.
आणि यानंतर आता आपल्याला हे दोन्ही भाग अटॅच करून घ्यायचे आहे, स्टिच करून घ्यायचे आहे दोन्ही. त्यानंतर राहिलेले हे चारही बाजू आपण एक एक इंचाचे कट केलेले होते, तर ते सुद्धा हे पहा अशा प्रकारे मी इथे स्टिच करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल या पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी काय जो नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहिले नसेल तर या अगोदरचे सुद्धा व्हिडिओ तुम्ही खूप छान व्हिडिओ आहेत, ब्लाऊजचे सुद्धा video, blouse back neck stitching, त्यानंतर वेगवेगळे डिझाईन्स, त्यानंतर फुगाबाही cutting, paper cutting, direct cutting हे सर्व व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही एकदा आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर पाहू शकता हे पहा आपलं डी आय वाय जे आहे ते छोट्याशा कापडापासून तयार झालेलं आहे, रक्षाबंधन स्पेशल. तर इथे पाहू शकता जर आपल्याकडे जर छोटा मुलगा असेल तर मुलाला जर देण्यासाठी आपल्या बहिणीला ओवाळणी, तर यामध्ये आपण पेन, पेन्सिल, इरेजर, त्यानंतर वेगवेगळे वस्तू ठेवून आपण हे गिफ्ट करू शकतो. तर हा डी आय वाय हे कसं तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला किंवा नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मग भेटूया आपण पुढच्या छानशा अशाच एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.